नमस्कार मित्रांनो, युवराज महाजन यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपर्यंत आपण भरपूर अशा बैलांच्या पोहणी बघितल्या असतील, पण आपल्या लाडक्या रुस्तम हिंदकेसरी बकासूर, सप्त हिंदकेसरी बकासूर बैलाची पोहणी आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बघा आपला हा रुस्तम हिंदकेसरी बकासूर कसा पाण्यात पोहत आहे, कसा व्यायाम दिला जात आहे. एका साईडने आपले वैभव मामा आणि त्यांच्या सोबतीला दुसरे जोडीदार असून. तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर कसा पोहतोय बघा मित्रांनो, एक नंबर पोहणी करत आहे. तर मित्रांनो, आपल्या बैलांना पण जसा हा बकासूर पोहत आहे तसंच आपली पोहणी द्यायची गरज वाढते. पोहणी दिल्यामुळे पाय असे एकदम मोकळे होत असतात आणि त्यामुळे आपला बैल पळत असतो. तर मित्रांनो, आपला हा रुस्तम हिंदकेसरी बकासूर कसा पोहतोय बघा, एक नंबर. आणि हा पोहण्याचा व्यायाम दिल्याने बैलाचे शरीर पण तसंच चपळ राहते. तर धन्यवाद मंडळी, जय जवान जय किसान.